Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गोळीबार प्रकरणातील सहा सराईत गुन्हेगारांना अटक, कोल्हापूर LCBची कारवाई. सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये एका व्यक्तीवर गोळीबार करून खून करण्याचा प्रयत्न केल्यानंतर फरार झालेल्या सहा सराईत गुन्हेगारांना कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. गुरुवारी रात्री शिरोली एमआयडीसी परिसरातील एका हॉटेलवर छापा टाकून ही धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी पिस्तूल, सत्तूर, दोन जिवंत काडतुसे, नऊ मोबाईल हँडसेट आणि अंदाजे वीस लाख रुपये किमतीची आलिशान कार असा एकूण बावीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये सूरज चंदू कोरे वय पंचवीस, प्रथमेश सुरेश ढेरे वय पंचवीस, विशाल बाजीराव शिरोळे वय चोवीस, पवनसिंग संजय सिंग राजपूत वय सत्तावीस, सरफराज बाळासो सय्यद वय तेवीस आणि आफताब आयुब गाझी वय चोवीस यांचा समावेश आहे. यापैकी आफताब वगळता उर्वरित पाच आरोपींवर गर्दी जमवणे, दहशत निर्माण करणे, मारहाण करणे, धमकी देणे आदी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. गुरुवारी रात्री अकरा नंतर जिल्ह्यातील हॉटेल्स, फेरीवाले, चहा टपऱ्या आदी बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत आले होते. त्या दरम्यान गस्त घालत असताना एलसीबीचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाला अंमलदार वैभव पाटील यांच्यामार्फत गोपनीय माहिती मिळाली की मिरजमधील गोळीबार प्रकरणातील आरोपी शिरोली एमआयडीसीतील एका हॉटेलमध्ये लपले आहेत. माहितीच्या आधारे मध्यरात्री दोनच्या सुमारास पोलिसांनी हॉटेलला चारही बाजूंनी घेरले आणि छापा टाकून सहा जणांना ताब्यात घेतले. त्यांच्या खोलीची झडती घेतली असता प्राणघातक शस्त्रांसह मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल सापडला असून या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.